श्री क्षेत्र औदुंबरमध्ये परमपूज्य गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 13 रोजी सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळ्याची जय्यत तयारी पूर्ण होत आली आहे, अशी माहिती श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर आणि अखिल भारतीय श्री स्वामी गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणीत यांच्या वतीनं पत्रकार परिषदेत दिली. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक शाखा SANGLI आणि श्री दत्त सेवाभावी मंडळ श्री क्षेत्र औदुंबर अंकलखोप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले या सत्संग सोहळ्याची तयारी पूर्ण होत आलेली असून या सोहळ्यात प्रासादिक ग्रंथ श्री दत्तात्रय वज्रकवच स्तोत्र पठण सोहळा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांचे प्रासादिक अमृततुल्य हितगुज आयोजित करण्यात आले. यावेळी श्री दत्त सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं नूतन भक्त निवासाच्या इमारतीचे भूमिपूजन गुरुमाऊलींच्या हस्ते संपन्न होणार आहे. या सत्संग सोहळ्यात SANGLI, कोल्हापूर, सातारा, सोलापूर येथील अनेक समर्थ भक्त उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी श्री दत्त सेवा भावी ट्रस्टच्या वतीनं चोख व्यवस्था केली आहे. भाविकांना पिण्याचे शुद्ध पाणी, राहण्याची आणि नाश्ता, जेवण आणि प्रसादाची भव्य मंडपाची, वाहन पार्किंगची उत्तम सोय श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीनं करण्यात आली आहे.
आपण सर्व पत्रकार बंधू, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट चे सर्व पदाधिकारी यांचंही या ठिकाणी स्वागत. आपण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झाला त्याचं कारण की 13 मे 2024 रोजी या ठिकाणी भव्य राष्ट्रीय सत्संग हा मेळावा संपन्न होतो. हा मेळावा अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर SANGLI जिल्हा आणि श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट श्री क्षेत्र औदुंबर यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा पार पडतो. या ठिकाणी जर आपण स्वरूप विचारलं तर परमपूज्य गुरुमाऊली आणि दिंडोरी प्रणित सेवा मार्ग हा तळागाळापर्यंत जे दुःखी पीडित लोक आहेत यांच्यापर्यंत त्यांच्यावरती फुंकर घालण्यासाठी हा सेवा मार्ग कार्यरत आहे. त्याच उद्देशानं श्री दत्त देवस्थान श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी आपण हा राष्ट्रीय सत्संग मेळावा घेतोय. याच ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या हस्ते मगाशी ट्रस्टीने सांगितल्याप्रमाणे की श्री यात्रे निवास याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतरनं त्या कमानीजवळ, औदुंबर कमानीजवळ जवळजवळ 10 एकर जागेमध्ये हा भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळा संपन्न होतो. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह बाहेरचेही व्यक्ती जवळ 1 लाखाच्या वरती भाविक उपस्थित, सेवेकरी उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जे वैशिष्ट्य असेल ते म्हणजे परमपूज्य गुरुमाऊली आणि दिंडोरी सेवा मार्गाचे 18 विभाग आहेत. त्यात प्रामुख्यानं जर आता विभागाचं कार्य म्हणलं की ज्याला समाजाला नितांत गरज आहे तो म्हणजे विवाह संस्कार, त्यानंतर वास्तुशास्त्र, प्रश्न उत्तरे, या अशासारखे 18 विभाग आहेत. या विभागातून लोकांच्या काही समस्या असतील त्या आध्यात्मिकद्वारे आणि सामाजिक प्रबोधनात्मक या माध्यमातून ह्या सेवा त्या ठिकाणी दिल्या जातात. ते 18 विभाग त्या ठिकाणी असणार आहेत. आणि त्याचबरोबर श्री गुरुचरित्र जसा प्रासादिक ग्रंथ आहे त्याचे महत्त्व सर्वांना माहीत आहे. त्याच्या खालोखाल म्हणलं तर श्री दत्तवज्र कवच पठण सोहळा या ठिकाणी आपण सामुदायिक त्या ठिकाणी घेतो. त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींचं आध्यात्मिक जे काही हितगुज असेल त्यामध्ये धर्म आणि अध्यात्म यावरती असतंच, पण आपणाला सर्व समाजाला एकत्र करून राष्ट्रीय एकात्मता कशी वाढीस लागेल, दुःखित पीडित लोकांना कसे आपणाला एकत्र करून त्यांचे कसे प्रश्न सोडवता येतील, त्यानंतर 18 विभाग ह्या सर्व माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींचं प्रासादिक हितगुज असतं. हे प्रासादिक हितगुज ऐकण्यासाठी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी SANGLI जिल्ह्यासह आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये 133 केंद्र आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र देश या मिळून जवळजवळ 10,000 एक केंद्र आहेत. त्या माध्यमातून बरेच सेवेकरी या ठिकाणी एकत्र जमणार आहेत. त्या ठिकाणी मग पहिलं दत्तवज्र कवच आणि त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलीचं अमृत हितगुज आणि नंतर कार्यक्रमाची सांगता, त्यानंतर प्रसादाची व्यवस्था आपल्या ट्रस्टीच्या वतीनं सर्व त्या ठिकाणी केलेली आहे. या पद्धतीनं त्याचं स्वरूप असतं.
श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीने आपण श्री सत्संग मेळावा गुरुमाऊलींचा घेतलेला आहे. त्या गुरुमाऊलींच्या मेळाव्याचे मंडपाचे तसेच माणसांच्या राहण्याची सोय, ज्या प्रसाद घेण्याची सोय, या सगळ्या श्री दत्त सेवाभावी ट्रस्टच्या वतीने चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने करू.
उद्या जो 13 तारखेला राष्ट्रीय मेळावा आहे स्वामी समर्थांचा, त्या कार्यक्रमाचं नियोजन दत्त सेवा मंडळ औदुंबर आदल्या दिवशी जे काही सेवेकरी येणार आहेत 1,500 लोक, त्यांची सगळी राहायची सोय, जेवणाची सोय आणि आंघोळींची सोय सगळी केली जाणार आहे. तसेच परिसरात 5 टँकर पाण्याचे आणि टॉयलेटचे 5 हे परिसरात हे ठेवले जाणार आहे. आणि माऊलीचा प्रसाद हा सकाळी इथं आम्ही करणारच आहे 11:30-12च्या दरम्यान. दुपार 5च्या दरम्यान द्रोणातनं शिरा आणि भात असं दिलं जाणार आहे भक्तांनी. तरी सर्व भक्तांनी आवर्जून या कार्यक्रमाला यावं ही विनंती.
सर्व पत्रकार बंधूंचे श्री दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर ट्रस्ट यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. पहिल्यांदा श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये परमपूज्य गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांचा मेळावा इथं होणार आहे औदुंबरमध्ये. प्रथमतः गुरुमाऊली आल्यानंतर श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांनी घेतलेल्या जागेचा भूमिपूजन सोहळा होणार आहे. नंतर गुरुमाऊली औदुंबरमध्ये दत्त महाराजांच्या दर्शनासाठी येणार आहे. त्या दर्शनाच्या ठिकाणाहून नंतर औदुंबर फाटा येथे मोठा मोरेदादा मंडप उभा केलेला आहे, त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व भाविकांनी हा राष्ट्रीय मेळावा असल्या कारणानं सर्व श्री स्वामी समर्थ परिवारातील भाविकांनी, दत्त महाराजांच्या भक्तांनी त्या मेळाव्याचा लाभ घ्यावा ही दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांच्या वतीनं सर्वांना विनंती करतो व आवाहन करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.